दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
या माणसाला शिक्षा झालीच पाहिजे. आमच्या आदिवासी समाज बांधवाला न्याय, आमच्या आदिवासी बहिणीला न्याय.
इंदू मेमोरियल हॉस्पिटलमध्ये अल्पवयीन आदिवासी प्रशिक्षणार्थी परिचारिकेवर लैंगिक अत्याचाराची संतापजनक घटना समोर आली. बारा जुलैच्या पहाटे तीन वाजून तीस मिनिटांनी डॉक्टर आथर खुर्शीद अहमद याने हॉस्पिटलच्या लिफ्टजवळ बोलावून अत्याचार केल्याचा गंभीर आरोप आहे. पीडित मुलगी हॉस्पिटलमध्ये नर्सिंग कोर्स शिकत असून प्रशिक्षणार्थी परिचारिका म्हणून कार्यरत होती. या प्रकरणी मालेगाव शहर police ठाण्यात आरोपी डॉक्टर विरोधात पॉक्सो आणि ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटकही करण्यात आली आहे. मात्र इतकी गंभीर घटना घडूनही संबंधित इंदू मेमोरियल हॉस्पिटलवर अद्याप कोणतीही कारवाई करण्यात आलेली नाही. ही बाब महिलांच्या सुरक्षिततेबाबत प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उभं करते. या घटनेच्या पार्श्वभूमीवर वंचित बहुजन आघाडी आणि एकलव्य आघाडी मालेगाव यांच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदन देण्यात आले. हा फक्त एका व्यक्तीचा गुन्हा नाही, ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या हॉस्पिटलवरही ॲट्रॉसिटी कायद्यानुसार गुन्हा दाखल होणं गरजेचं आहे. आम्ही मागणी करतो की तात्काळ कठोर कारवाई झाली पाहिजे, असे लोकशाही धडक मोर्चा अध्यक्ष शेखरदादा पगार यांनी म्हटले.
आज अप्पर जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडीच्या नेतृत्वाखाली निदर्शने आंदोलन करण्यात आले. विषय असा आहे की काही दिवसापूर्वी इंदू मेमोरियल हॉस्पिटल गौरव ठाकरे यांच्या दवाखान्यामध्ये एका आदिवासी भगिनीवरती अल्पवयीन असताना तिच्यावर जे काही प्रसंग ओढवला तो एकदम वाईट आहे. आणि आज मालेगाव तालुक्यातले असे बरेचसे दवाखाने आहेत की त्या दवाखान्यांमध्ये आज सुद्धा महिला आणि अल्पवयीन मुली सुरक्षित नाही. शासन आणि प्रशासनाला माझी नम्र विनंती आहे की ज्या ज्या दवाखान्यामध्ये अल्पवयीन मुली कामाला असतील त्यांना सुरक्षा दिली गेली पाहिजे. आणि जसं आमचे तालुका अध्यक्ष शेषभाऊंनी सांगितलं की ज्या महिला असतील किंवा तरुण मुली असतील तिथे ज्या कुठल्या हॉस्पिटलमध्ये कामाला असतील तर त्यांना रात्रपाळी देऊ नये, त्यांना दिवसाचीच ड्युटी द्यावी. आणि आज या आंदोलनासाठी वंचित बहुजन आघाडी आमचे अनिल भाऊ असतील आणि एकलव्य आघाडी लोकशाही धडक मोर्चाच्या वतीने जे आज निवेदन देण्यात आले की आतापर्यंत जे आंदोलन झाले ते कुठं भरकटल्यासारखे वाटत होते, परंतु शेषभाऊंनी आज एकदम नियोजनबद्ध आंदोलन केलं की जेणेकरून मूळ मुद्दा असा होता की सगळे लोक वेगळ्या ठिकाणी टार्गेट करत होते, पण सगळ्यात दोषी जर आज कोणी असेल तो दवाखाना आणि डॉक्टर गौरव ठाकरे यांचे सुद्धा सी डी आर तपासले पाहिजे, त्यांचे तिथले जे काही सी सी टी व्ही कॅमेरे ते तपासले गेले पाहिजे, त्यांचे कॉल रेकॉर्ड तपासले गेले पाहिजे, यांनी कुठल्या कुठल्या अधिकाऱ्यांना फोन केले, कोणावर दबाव टाकले, कुठल्या राजकीय नेत्याचा फोन आला होता का, हे तपासणं गरजेचं आहे, जेणेकरून भविष्यात अशा घटना घडणार नाही.
या संपूर्ण प्रकरणात हॉस्पिटल व्यवस्थापनालाही जबाबदार धरावं असे मालेगाव तालुका अध्यक्ष शशिकांत पवार यांनी म्हटलंय.
आज आम्ही वंचित बहुजन आघाडी, एकलव्य आघाडी तसेच लोकशाही धडक मोर्चाच्या वतीने आम्ही आज कलेक्टर साहेबांना जे अ, हिंदू मेमरी हॉस्पिटल डॉक्टर गौरव ठाकरे यांच्या दवाखान्यात जो आदिवासी भगिनीवर जो बलात्कार झाला त्या प्रसंगी आम्ही अ, निदर्शने केले. विषय असा आहे विषय असा आहे डॉक्टर गौरव ठाकरे यांच्या दवाखान्यात जो प्रकार झाला त्या प्रकाराचा जो आरोपी आहे तो जेरबंद झाला. पण विषय असा आहे की त्या दवाखान्यावर आत्तापर्यंत कुठली कारवाई झाली नाही. त्या दवाखान्यावर कारवाई झाली पाहिजे. त्याच्यानंतर जो गुन्हा दाखल आहे तो ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे. तो तपास डेप्युटी साहेबांकडे वर्ग केला पाहिजे. आणि जर जर त्या दवा त्या आरोपीवर कारवाई झाली नाही, दवाखान्यात कारवाई झाली नाही, तर आम्ही वंचित बहुजन आघाडी, एकलव्य आघाडी तसेच लोकशाही धडक मोर्चा यांच्या वतीने आम्ही एवढ्या येत्या प- आठ पाच ते सहा दिवसात आम्ही दवाखान्यासमोर आम्ही आंदोलन करू. त्या आंदोलनाची जी पण रूपरेषा असेल, जे पण त्या दवाखान्यात नुकसान होईल त्याला सर्वस्वी जबाबदारी प्रशासन राहील.
या निवेदनात चार प्रमुख मागण्या मांडण्यात आल्या आहेत. आरोपी डॉक्टरवर ॲट्रॉसिटी अंतर्गत कठोर कारवाई करण्यात यावी. इंदू मेमोरियल हॉस्पिटलवरही गुन्हा दाखल करण्यात यावा. तसेच महिलांच्या सुरक्षिततेसाठी तात्काळ उपाययोजना कराव्यात. व्यवस्थापनावरही जबाबदारी निश्चित करून कारवाई करण्यात यावी. या निवेदनावेळी जितरत्न पटाईत, अनिल जाधव, शशिकांत पवार, कैलास लोहार, सोनाली गुंजाळ, सुनील कुवर, राजेंद्र पवार, ओजस्विनी पवार, संदीप महिरे आणि शेखरदादा पगार आदी निवेदनकर्ते उपस्थित होते. अनिकेत मशीदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.